नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. बिल्व मागे तुम्हाला झोपलेला दिसतोय. तर आत्ता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. अभिचं जस्ट ऑफिस झालेलं आहे आणि आम्ही बाहेर निघालेलो आहोत. तो थकला आहे, दिवसभर खूप खेळतोय, त्यामुळे त्याला थोडीशी झोप लागली आहे. अभि त्याची मान नीट केली पाहिजे ॲक्च्युली.
ठीक आहे, काय?
तर एका खास ठिकाणी मी आज तुम्हाला घेऊन निघालेले आहे आणि तिथं जाण्याचं हे आमचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी पण आम्ही गेलो होतो, पण जस्ट एक शॉर्ट्स मी तुमच्यासोबत शेअर केला होता. मोठा व्हिडिओ ब्लॉग असं काही केलेलं नव्हतं. यावर्षी मला ते आवर्जून करायचं आहे, कारण तिथं तर जायचं आहेच आणि त्याच्यानंतर तुमच्या ओळखीच्या दोन माणसांना मी तुम्हाला भेटवणार आहे बऱ्याच दिवसांनी. तर चला, आता थोडाच वेळ राहिलेला आहे, आम्ही पोहोचत आलेलो आहे ऑलमोस्ट. सगळीकडे तुम्हाला बाहेर स्नो दिसत असेल. 2-3 दिवस स्नो खूपच झालेला आहे आणि अजूनसुद्धा टेम्परेचर तेवढं चांगलं नसल्यामुळं तो स्नो तसाच दिसतोय, पण थोड्या दिवसात तो वितळेल आणि समर, स्प्रिंग, सगळ्या छान छान झाडं हिरवी हिरवी दिसायला सुरुवात होईल. चला, मी आता तुम्हाला तिथे घेऊन जाते. तर आपण आलेलो आहे ठरलेल्या ठिकाणी. हा आहे गॅलेरिया मॉल. खूपच छान मॉल आहे हा आणि इथं दरवर्षी फुलांच्या सजावटी असतात स्प्रिंगमध्ये. एक नर्सरी आहे बाकमन नावाची आणि त्यांच्यातर्फे या सजावटी असतात. तर यावर्षी ओशन अशी थीम आहे आणि आपण बघूयात की किती सुंदर सुंदर एक एक कलाकृती आहेत आता इथल्या. सगळी खरी फुलं आहेत. खूपच सुंदर आहे हे, खूप सुंदर. आणि खूप आधीपासून हे सगळं तयार करायला घेतात. ओशन अशी यावर्षीची थीम असल्यामुळं जे जे आपल्याला महासागरांमध्ये गोष्टी बघायला मिळतात, तर त्याच्या इथं प्रतिकृती दिसणार आहेत. जसं की आत्ता इथं आपण बघतोय की ऑक्टोपसचे ते 8 पाय असे त्यांनी केलेले आहेत. मला मटेरियल कुठलं आहे हे नक्की कळत नाहीये. कापड आहे की प्लास्टिक आहे की काय आहे? <laughs> नेहमीप्रमाणे कसलाही इंटरेस्ट नसलेला माणूस, त्याचं असं असतं की मला फक्त खेळायचं काय असेल तर बोला, तर दाखवा. इथे समोर आता सी हॉर्सेस दिसत आहेत मला. आणि ही जी झाडं आहेत ही म्हणजे जी मोठी झालेली झाडं आहेत ती अशीच्या अशी आणून लावली जातात. खाली ट्रेज आहेत आणि त्या ट्रेमध्ये हा सगळा प्रोजेक्ट केलेला आहे. मला असं वाटतं की हे मेंटेन कसं करत असतील, म्हणजे एवढ्या फुलांची झाडांची काळजी घेणं खरंच सोपी गोष्ट नाही आहे. शिवाय हे इंडोर आहे सगळं, याला काही थेट सूर्यप्रकाश वगैरे नाही आहे. हे केशरी गुलाब दिसत आहेत, किती सुंदर दिसत आहेत ते.
गेल्या वर्षी फेरी वंडरलँड अशी यांची थीम होती आणि त्याच्यात सुद्धा परीचे पंख, मशरूम गोष्टीत जसे असतात ना तसे त्याचे स्कल्पचर्स अशा गोष्टी त्यांनी लावलेल्या होत्या. इंद्रधनुष्य लावलेलं होतं. मला असं वाटतंय की यातली बरीच झाडं, फुलं तुमच्या ओळखीची असणार आहेत. मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमच्या घरात यातली कुठली-कुठली झाडं आहेत. थीमप्रमाणे इथं शंखसुद्धा ठेवलेले आहेत. किती छान आहेत ते शंख. आणि हे सगळं खरं आहे याच्यावर विश्वास बसत नाही. ही जी इथं शेजारी नर्सरी दिसते तर यांच्याकडूनच केलेला हा प्रोजेक्ट आहे. हे बागमॅनचं इथली ब्रांच आहे या मॉलमधली. यांचे अजूनसुद्धा स्टोअर नर्सरीज आहेत दुसऱ्या सिटीजमध्ये सुद्धा. हा मस्तपैकी फिश केलाय त्यांनी, मासा. आणि जी विंटरमधली झाडं असतात ना, आपण क्रिसमस ट्रीज वगैरे म्हणतो त्या प्रवर्गातली झाडं, तर तशी सुद्धा दिसतात कारण ती कायम हिरवीच असतात. हे हे कमाल आहे, म्हणजे खूप छान दिसतंय हे. जेलीफिशची प्रतिकृती केलेली आहे त्यांनी आणि खाली दोऱ्या सोडलेल्या आहेत त्यातून. कलरफुल, आकर्षक अशी त्याची सगळी रचना आहे. हे कापड आहे असं वाटतंय मला जे आत लावलेलं आहे आणि वरून सुद्धा जे शिअर फॅब्रिक आहे असं दिसतंय. कलर किती छान निवडलेत. ही रंगसंगती सुद्धा करायला खूप डोकं लावलेलं असणार आहे. कोरल्स आपण ज्याला म्हणतो, मला मराठीत काय म्हणतात त्याला, हा प्रवाळ म्हणतात मला वाटतंय. त्यासुद्धा गोष्टी आपल्याला इथे दिसतात, जी समुद्रातळाशी असणारी प्रवाळ असतात, तशासुद्धा प्रतिकृती इथं आहेत. हां, नेमके याच पॅसेजमध्ये गेल्या वर्षी ते पंख होते, यावर्षी ते कोरल्स लावलेले आहेत. सगळी माणसं आवर्जून थांबतायत प्रत्येक ठिकाणी, फोटो वगैरे घेतायत. तुम्ही नेहमी म्हणत असता ना माणसं दिसत नाहीत, माणसं दिसत नाहीत, या व्हिडिओत तुम्हाला बरेच दिसतील. हे किती छोटे छोटे क्यूट स्टारफिश केलेले आहेत. बिरबलला थोडं हे इंटरेस्टिंग वाटू शकतं. एकतर तो झोपेतून उठलेला आहे आणि नुसता चालायचं म्हणून चालतोय आमच्यासोबत. स्प्रिंग सुरू झाला की इथं हमखास दिसतात ते म्हणजे हे ट्युलिप्स आणि इतके ब्राईट, इतके मस्त कलर्स असतात ना याच्यामध्ये. मी सुद्धा एक ट्युलिप आणलेलं आहे यावर्षी. तुम्ही Instagramला फॉलो करत असाल तर तुम्ही घरातलं ट्युलिप पाहिलं असेल. आणि हा एक मास्टरपीस आहे. शिंपला केलेला आहे आणि त्यात ती लाईट म्हणजे मोती. छान दिसतंय हे फार.
मेहनत तर लागलेली आहेच हे सगळं करायला, पण मला असं वाटतं की हे सगळं डिझायनिंग आणि साहित्याची जमवाजमव किती करायला लागली आहे. काय फक्त जस्ट पानं, फुलं आणि रोपं नाही आहेत. हो, इकडे तर खेकडा केलाय असा, नांगी असते ना खेकड्याची, सुपर्ब. हां, मी म्हणत होते दगड, शिंपले हे बाकीचं पण जे साहित्य आहे ना ते सुद्धा पुरेपूर वापरलेलं आहे आणि थीमला परफेक्ट सुटेबल एक आणि एक पॅच केलेलं आहे. आता मला सांग की तुला कुठलं डेकोरेशन आवडलं सगळ्यात? कुठलं आवडलं सगळ्यात?
I don't know.
<laughs> जेलीफिशचं आवडलं का? मला सगळ्यात ते आवडलंय. खूपच भारी आहे इथं, खूपच मस्त मजा आली. आणि आता आपण मडी टायगरला निघालोय. हे बघून झालंय आपलं. गॅलरियापासून मडी टायगर जवळ आहे, त्यामुळे आम्ही ठरवलंच होतं की इथं यायचं हे सगळं बघायला, तर इथं संध्याकाळचं जेवण करून जायचं. त्यामुळं इथं आलोय आपण.
Anda bhurji and one tawa chicken.
Anda bhurji with pav or Frankie?
Pav.
Anda bhurji with pav.
And one.
No tawa chicken, just bread and chicken for Bilwa. आणि मावशी बिल्लूसाठी काय करणार आहे? काय करणार आहे?
काय करणार आहे? कसली डिश बनवणार आहे? शेफ.
ज्योती मावशी म्हणाली मी बिल्लूसाठी शेफ स्पेशल डिश बनवणार आहे, फक्त बिल्लूसाठी, दुसऱ्या कोणासाठी नाही. Look at this, it's buzzing. Go.
Come here now.
Come, come, come.
Thank you.
SPDP. आणि हे mac and cheese butter chicken.
Somebody else come.
आणि हे थालीपीठ आणि अंडा भुर्जी पाव.
आली व्हिडिओ.
खूपच मस्त आहे, खूपच. आणि योगर्ट.
काय मॅक अँड चीज खाऊ दे ना. हे कसं आहे?
देऊ का नॉर्मल?
थालीपीठ कसं आहे?
थालीपीठ मस्त आहे. तुला आवडलं का सांग, कसं थालीपीठ? मॅक अँड चीज छान आहे का थालीपीठ छान आहे?
Mac and cheese.
बुर्जी मस्त.
आवडली आहे बुर्जी? कशी आहे?
मस्त.
मस्त ना?
पाव पाव बघ ना, मला खाऊ देत नाही.
आणि हा नुसता पाव खात बसलाय बिल्लू, बघू. आणि हे तुझं शेफ स्पेशल कोण खाईल?
एक नंबर आहे टेस्ट त्याची.
हे खूपच मस्त आहे, म्हणजे फ्युजन आहे ते, हो ना? इथे अँड्रू एक गंमत दाखवतोय बिल्वाला.
What is that? What is that? Is it a bilva?
हा एडिबल इंकचा स्केच पेन आहे.
It is a smiley. You can eat it.
Okay.
हे मला तर पहिल्यांदाच कळलं, एडिबल मार्कर बिर्कर. आणि ज्योती मावशीने फक्त बिल्लूसाठी फालुदा आणलाय, हो की नाही? पण अँड्रू काका काय सांगून गेला की हे फूड कंप्लीट संपवलं तरच मिळणार आहे. आईस्क्रीम खा त्यातलं, ते तुला जास्त आवडेल. एवढं पोट भरलं ना आमचं, आता लिटरली उठता येणार नाही इथून. इतकं इतकं छान फूड आहे ना मडी टायगरमध्ये. म्हणजे ऑथेंटिक तर मराठी फूड आहेच, पण मला असं वाटतं की ज्योतीच्या हाताला चव खूप छान आहे. ज्योतीची गोष्ट तर तुम्ही ऐकलेलीच आहे, याच्या आधीसुद्धा मी तिचा एक डिटेल व्हिडिओ केलेला आहे. तो बघितला नसेल तर मी त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येईनच. आसपास राहत असाल तर नक्की एकदा येऊन अनुभव घ्या आणि मला खात्री आहे की तुम्हाला सुद्धा हे आपले मराठी पदार्थ, जसं की मिसळ असेल किंवा पावभाजी असेल, वडापाव असेल, असे सगळे मराठी पदार्थ तिच्याकडे आणि आत्ता नव्यानं आलेले हे थालीपीठ वगैरे हेही पदार्थ आहेत. तर नक्की एकदा चव चाखून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ. Bye bye.
Bye.